एकदा एक माणूस एका हत्तीच्या बाजूने जाता जाता अचानक थांबला. अवाक होऊन तो समोरचे दृश्य पाहत होता. त्या एवढ्या बलाढ्य हत्तीच्या पायात साखळदंड नव्हते, तर केवळ एक छोटी दोरी त्याच्या पुढच्या पायाला बांधली होती. खरं तर तो महाकाय प्राणी अशा अवस्थेत कोणतीही नासधूस करू शकला असता, पण तो शांत उभा होता. नेमकी हीच गोष्ट त्या पाहणाऱ्याला खटकली होती आणि तो याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करत होता. त्या हत्तीचा माहूत तिथेच जवळ होता. तो माणूस त्याच्याकडे गेला आणि त्याला विचारलं, हा महाकाय प्राणी केवळ एका पायात एवढीशी दोरी बांधलेली असूनही इतका शांत कसा? माहुताने उत्तर दिलं, जेव्हा हा हत्ती लहान होता त्याच्या तेव्हा त्याच्या पायात हा दोर बांधत असू. त्यावेळी त्याला काबूत ठेवण्यासाठी तो दोर पुरेसा होता. तेव्हा त्याने हा तोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला तेव्हा ते शक्य नव्हतं. पुढे जसजसा तो मोठा होत गेला तसं त्याच्या मनात हे रुजलं की आपण हा दोरखंड तोडू शकतच नाही. त्यामुळे आता तो ते तोडण्याचा प्रयत्नच करत नाही. ऐकणाऱ्याला हे थोडंसं आश्चर्य वाटलं. एवढा अवाढव्य प्राणी कधीही तो दोरखंड तोडू शकेल, दूर करून स्वतःला स्वतंत्र करू शकला असता. परंतु त्याच्या मनात हे रुजलं की हे बंधन आपण तोडू शकत नाही. त्यामुळे तो आजही जिथल्या तिथेच खिळला आहे. अगदी या हत्तीप्रमाणेच आपण सुद्धा आपल्या आयुष्यात आपल्याला काही जमणार नाही अशी समजूत बाळगून जगत असतो. एकदा अपयश आलं की पुन्हा जमणारच नाही असं मनाशी ठाम करून घेतो. अपयश आपल्याला खूप काही शिकवतं, पण त्या अपयशाने खचून न जाता सतत प्रयत्न करत राहिलं की एक ना एक दिवस यश नक्कीच मिळतं. त्यामुळे प्रयत्न करणे कधीही सोडू नये. धन्यवाद.